बऱ्याच लोकांची निर्णय घेण्याची प्रक्रिया ही सरळ असते, तर काही लोकांची गुंतागुंतीची, काहींची किचकट, तर काहींना निर्णय घेणेच जमत नाही. बऱ्याच लोकांना वाटतं की निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घेण्याची माणसात धमक असावी. पण तरीही निर्णय चुकीचा घ्यायचा का? निर्णय घेण्याची क्षमता येते अनुभवातून आणि अनुभव येतो कृतीतून आणि कृती योग्य की अयोग्य ठरते मार्गदर्शनातून. आयुष्यात चुका कमी करायच्या असतील तर मार्गदर्शक बनवा, मार्गदर्शक नसेल तर स्वतःच बना, पण स्वतःच्या आयुष्याचं मार्गदर्शन मात्र नक्की करा. अर्जुनाने मार्गदर्शक कृष्णाला निवडले तर दुर्योधनाने शकुनीला. दोन्हीही ज्ञानी आणि कुटील होतेच. फरक फक्त इतकाच होता, कृष्णाने ज्ञान दिले ते समाजाच्या हितासाठी आणि शकुनीने दिले ते स्वतःच्या स्वार्थासाठी, इतकंच.